श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी राधिका, मी स्वामींची एक साधारण सेवेकरी आहे. तर मला एक अनुभव आला आहे आणि तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर काही दिवसापूर्वी, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तर त्यावेळेस पावसाळा चालू होता आणि पावसाळा चालू असल्यामुळं त्या दिवशी क आमच्या इकडे खूप जोराचा पाऊस चालू होता. आणि त्या दिवशी काय झालं की रात्रीचं आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि झोपण्यासाठी आम्ही आमच्या रूममध्ये गेलो. आणि रूममध्ये गेल्याच्यानंतर आम्ही शेतामध्ये राहत होतो. आमच्या ज चार ते तीन ते चार रूम आहेत. तर एक रूम आमची थोडीशी साईडला आहे. साईडला म्हणजे जवळच आहे पण थोड्याशा अंतरावर आहे. आणि त्या रूममध्ये माझी आजी सासूबाई, माझी मुलगी आणि माझी पुतणी अशा तिघीजणी रात्रीचं झोपल्या होत्या. कारण त्या रो रोजच तिथं झोपत असते आणि त्या दिवशी पण त्या तिघी तिथं झोपल्या होत्या. तर मग काय झालं की रात्रीचा अचानक खूप मोठा आवाज आला आणि खूप मोठा आवाज आल्यामुळं आम्ही सगळे घाबरलो. आणि घाबरल्याच्या नंतर काय झालं की आम्ही सगळे तिकडं पळालो. तर तिकडं पळाल्याच्या नंतर आमचं पूर्ण घर ढासळलं होतं, पत्रे पडले होते, भिंती पडल्या होत्या आणि पूर्ण आमचं घर ढासळलं होतं. कारण पावसामुळं ते धाब्याचं घर असल्यामुळं ते काहीतरी त्याच्यामध्ये झालं असेल आणि ते संपूर्ण घर ढासळलं आमचं. आम्ही सर्व खूप घाबरलो होतो आणि घाबरल्याच्या नंतर मग आम्ही त्या घराकडे धाव घेतली आणि पटापट सगळं सामान बाजूला करू लागलं. पत्र पत्रे, दगडं, माती वगैरे सगळे बाजूला करू लागलं. माझ्या मुलीला आणि माझ्या पुतणीला आम्ही बाहेर काढलो. पण आता आजींचं काय झालं असेल हे हे आम्हाला कल्पना देखील करत नव्हती, कारण आजींचं वय पण बऱ्यापैकी झालं होतं आणि अशामध्ये जर आजींना जर काही जर फ्रॅक्चर वगैरे झालं किंवा त्यांना काही लागलं तर आपल्याला काय करावे लागेल हे याच्यामुळे आम्हाला खूप मोठा धाक पडला होता. आणि आजी पूर्ण दगडाच्या ढिगाऱ्याखाली दबल्या गेल्या होत्या. आणि मग आम्ही सगळं स बाजूला केलं आणि आजींना त्या ढिगाऱ्यामधून बाहेर काढलं. तर पाहिल्याच्या नंतर आजीला काहीही झालं नव्हतं. आजीला साधं खरचटलं देखील नव्हतं. की आजी बोलले की मला काहीच झालं नाही आहे आणि मला कुठं लागले देखील नाही. कारण एवढं मोठं भिंत, सगळे पत्रे, दगडं जर माणसाच्या अंगावर जर पडले तर कुठंतरी माणूस फ्रॅक्चर होतं किंवा जखमा वगैरे होत्या. पण तसं तिघींपैकी कोणालाही झालं नव्हतं. जसं स्वामींनी त्यांच्या खा त्यांच्यावरती स्वतःचं छाया छाया धरली होती असं आम्हाला वाटलं. आणि मला हे सर्व पाहून मला रडू कोसळलं. मी स्वामींच्या फोटोच्या जवळ गेले आणि स्वामींना नमस्कार करून स्वामींना मी स्वामींचे खूप आभार मानले. कारण स्वामी हे केवळ फक्त तुम्हीच करतात. माझी तोडकी मोडकी सेवा देखील तुम्ही पूर्ण घे करून घेतली. माझ्या परिवाराला काहीच होऊन दिलं नाही. हे केवळ आणि केवळ तुम्हीच करू शकता. अशक्यही शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.